आकाशवाणी. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आर्थिक विकासात भारतानं नवनवे विक्रम प्रस्थापित केल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गर्दी न करण्याचं पेट्रोलियम कंपन्यांचं आवाहन. जपानमध्ये काल झालेल्या भूकंपात आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू. आणि भारताविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या महिला संघाचा नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय. आर्थिक विकासात देश नवनवे विक्रम प्रस्थापित करत असून गेल्या 10 वर्षात विमानतळांची संख्या 74हून 150 अर्थात दुप्पट झाली आहे. देशातल्या प्रमुख बंदरांची मालवाहतूक क्षमता देखील दुप्पट झाली आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. तमिळनाडूमध्ये तिरुचिरापल्ली इथल्या भारतीदासन विद्यापीठाच्या 38व्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांनी आज तिरुचिरापल्ली इथं विमान वाहतूक, रस्ते, रेल्वे, जहाज बांधणी, उच्च शिक्षण, तेल आणि वायू क्षेत्राशी संबंधित 20,000 कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. तिरुचिरापल्ली इथल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांनी आज केलं. कोळसा मंत्रालयानं गेल्या महिन्यात एकूण कोळसा उत्पादनात भरीव वाढ नोंदवत 92 दशलक्ष टनचा टप्पा पार केलाय. गेल्या वर्षी याच काळात देशाचं एकूण कोळसा उत्पादन 83 दशलक्ष टन इतकं होतं. म्हणजेच यंदा यामध्ये 10.75% इतकी वाढ झाली. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये डिसेंबर 2023 पर्यंतच्या एकत्रित कोळसा उत्पादनानं 684 दशलक्ष टनपेक्षा जास्त वाढ नोंदवली. गेल्या आर्थिक वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत ही वाढ 12.47% इतकी आहे. कोळसा क्षेत्रानं अभूतपूर्व वृद्धी नोंदवली असून उत्पादन, पाठवणी आणि साठ्याची पातळी यांनी उल्लेखनीय उंची गाठल्याचं कोळसा मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय. सार्वजनिक क्षेत्रातल्या कोळसा उत्पादन कंपन्यांना याचं संपूर्ण श्रेय जात असल्याचं यात म्हटलंय. ऑटोमोबाईल आणि ऑटो घटकांसाठी उत्पादन आधारित प्रोत्साहन योजनेचा कालावधी काही सुधारणांसह एक वर्ष वाढवण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. सुधारित योजनेअंतर्गत आर्थिक वर्ष 2023-24 पासून एकूण 5 आर्थिक वर्षांच्या कालावधीसाठी हे प्रोत्साहन लागू राहील, असं अवजड उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. मंजुरी मिळालेला अर्जदार सलग 5 आर्थिक वर्ष लाभांसाठी पात्र असेल. मात्र 31 मार्च 2028 रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षानंतर पात्र ठरणार नाही, असं यात म्हटलंय. ऑटोमोबाईल क्षेत्राला सुस्पष्टता आणि सहाय्य प्रदान करून विकास आणि स्पर्धात्मकतेला चालना देण्यासाठी या सुधारणा उपयोगी ठरतील, असं मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे.
पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी ग्राहकांनी पेट्रोल पंपावर गर्दी करू नये असं आवाहन पेट्रोलियम कंपन्यांनी केलंय. पेट्रोल, डिझेल, गॅस अत्यावश्यक वस्तू कायद्यात येत असल्यानं पेट्रोल, डिझेल, गॅसचा पुरवठा आणि वितरणात अडथळा येणार नाही, यासाठी पेट्रोलियम कंपन्यांना सहकार्य करण्याचे आदेश राज्य सरकारनं सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांना काल दिले आहेत. त्यामुळे एक दोन ठिकाणं वगळता राज्यात इतरत्र पेट्रोल डिझेल पुरवठ्याची परिस्थिती नियमित झाल्याची माहिती पेट्रोलियम कंपन्यांचे राज्य समन्वयक संतोष निवेकर यांनी आकाशवाणीला दिली. पेट्रोल डिझेल पुरवठादारांच्या वाहनांमधून 60 ते 70% इंधनाची वाहतूक होते. हे टँकर चालक संपात सहभागी झालेले नाहीत. इतर टँकर चालकांकडून काम सुरू झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. मोटार वाहन कायद्यातल्या दुरुस्तीविरोधात ट्रक चालकांच्या आंदोलनानंतरही मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा, बटाटा आणि भाजीपाल्याची आवक सुरळीत सुरू आहे आणि भाजीपाल्याचे दरही सामान्य आहेत. सुमारे 500 पेक्षा जास्त गाड्या आज बाजार समितीत दाखल झाल्या. मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशातून येणारा हिरवा वाटाणा आणि गाजराच्या गाड्यांची आवक थांबली असली तरी त्याचा फारसा परिणाम होणार नसल्याचं भाजीपाला मार्केटचे संचालक शंकर पिंगळे यांनी सांगितलं. दरम्यान हिंगोलीत वाहन चालक मालक संघटनेनं काही ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं. नवी दिल्लीतल्या हवेच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा झाल्यामुळे वायू प्रदूषण रोखण्यासाठी लादलेले निर्बंध कमी झाले आहेत. यामुळे बांधकामांना पुन्हा सुरुवात होईल. वायू प्रदूषण आणखी वाढू नये यासाठी काही निर्बंध मात्र कायम राहतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. राज्यसभेच्या दिल्लीतल्या 3 आणि सिक्कीममधल्या एका जागेसाठीची अधिसूचना आज जाहीर झाली. संजय सिंग, सुशीलकुमार गुप्ता आणि नरेन दास गुप्ता या आपच्या नवी दिल्लीतल्या खासदारांची मुदत या महिन्यात संपणार आहे. सिक्कीममधल्या सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंटचे खासदार हिशे लचुंगपा यांची मुदत पुढच्या महिन्यात संपणार आहे. या निवडणुकीसाठी 9 जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करता येतील आणि 19 जानेवारीला मतदान होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या लोककल्याणकारी निर्णयांमुळे देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना दैनंदिन जीवनातल्या अनेक समस्यांपासून मुक्ती मिळाली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी केलंय. तुळजापूरमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेच्या वाहनाला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर त्या काल बोलत होत्या. लाभार्थ्यांशी त्यांनी यावेळी संवाद साधला आणि त्यांचे अनुभव ऐकून घेतले. धाराशिव जिल्ह्यातल्या 8 नगरपालिका क्षेत्रात ही विकसित भारत संकल्प रथयात्रा जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातही ही यात्रा जोरात सुरू आहे. यावेळी उपस्थित लाभार्थी हेमंत कनोजे यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी एक वन पट्टेदार शेतकरी आहे. मला रोजगार हमी योजनेतून एक विहीर मिळाली. त्याच्यानंतर मी फळबाग लागवड केली. पाणी भरपूर म्हणून मी आता टमाटे, वांगे, गहू वगैरे पिकं काढतोय आणि ते पिकं काढून माझी समृद्धी झाल्यामुळे ते बाकीचे 12 शेतकरी होते तेही समृद्ध झाले आता.
नांदेड जिल्ह्यातल्या 565 गावांमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा पोचली आहे. यामध्ये सुमारे 2.25 लाख नागरिकांनी सहभाग नोंदवला. भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांच्यातल्या संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लोन 2024 आजपासून राजस्थानमध्ये सुरू झाला. शहरी भागातल्या कारवायांमधल्या सर्वोत्तम पद्धती शिकून त्याचं आदान प्रदान करून परस्परांबरोबर काम करण्याची क्षमता वाढवणं हे या सरावाचं उद्दिष्ट आहे. भारत आणि संयुक्त अरब अमिरातीच्या हवाई दलांचा पहिला संयुक्त सराव सप्टेंबर 2008मध्ये अबुधाबीमध्ये अल धाफ्रा तळावर झाला होता. जपानमध्ये काल आलेल्या भूकंपात इशिवाका परिसरात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 30वर पोहोचली असून जीवित व्यक्तींचा शोध जारी आहे. 7.6 दशांश रिश्टर स्केल क्षमतेच्या या भूकंपाचा केंद्रबिंदू इशिवाका भागातल्या नोटो इथं होता. जपाननं यापूर्वी दिलेला त्सुनामीचा इशारा मागे घेतलाय, तरी समुद्रामध्ये लाटा उसळण्याची शक्यता अद्याप कायम असल्यामुळे किनारपट्टी भागातल्या नागरिकांनी आपल्या घराकडे परतू नये असे निर्देश स्थानिक प्रशासनानं दिलेत. सरकारनं भूकंपग्रस्त भागात स्वसंरक्षण दल यापूर्वीच पाठवली आहेत. ते सर्व प्रकारची मदत पुरवतील असं जपानचे प्रधानमंत्री फुमिओ किशिदा यांनी म्हटलं आहे. भूकंप आणि सुनामीच्या इशाऱ्यानंतर जपानमधल्या भारतीय दूतावासानं आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांक आणि ईमेल आयडी जारी केले आहेत. भारतीय दूतावास संबंधित अधिकाऱ्यांच्या सतत संपर्कात असून नागरिकांनी स्थानिक प्रशासनाच्या आदेशांचं पालन करावं असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. प्राध्यापक वेद प्रकाश नंदा यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केलाय. प्राध्यापक नंदा हे प्रतिष्ठित शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी विधी क्षेत्रात अमूल्य योगदान दिलं असून कायदेशीर शिक्षणासाठी त्यांची दृढ वचनबद्धता अधोरेखित करण्यासारखी आहे असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलंय. 2018मध्ये भारत सरकारनं वेद प्रकाश नंदा यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतला तिसरा आणि शेवटचा सामना सध्या वानखेडे मैदानावर सुरू आहे. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियन महिला संघानं पहिल्यांदा फलंदाजीचा निर्णय घेतलाय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या एका षटकात 1 बाद 3 धावा झाल्या होत्या. या मालिकेतले दोन सामने जिंकून ऑस्ट्रेलियानं आधीच मालिका जिंकली आहे. इस्रायलच्या सर्वोच्च न्यायालयानं काल प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांच्या सरकारनं मंजूर केलेला वादग्रस्त कायदा रद्द केलाय. हा कायदा लोकशाही राज्य म्हणून इस्रायलच्या प्रमुख वैशिष्ट्यांना गंभीर हानी पोहोचवत असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक विकासात भारतानं नवनवे विक्रम प्रस्थापित केल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंपावर गर्दी न करण्याचं पेट्रोलियम कंपन्यांचं आवाहन. जपानमध्ये काल झालेल्या भूकंपात आतापर्यंत 30 जणांचा मृत्यू. आणि भारताविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या महिला संघाचा नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.